म्हणजे काय होते? आपण काय म्हणायचं याला की बेरीज व्यस्त असं म्हणलं जातं. बेरीज व्यस्त. Two rational number whose sum, समचा अर्थ होतो बेरीज, is zero. काय असलं पाहिजे त्याची बेरीज? तर झिरो. म्हणजे समजा इथं एक रॅशनल नंबर आहे, दुसरा बी नावाचा रॅशनल नंबर आहे आणि त्याची बेरीज आली पाहिजे झिरो असं. Are called opposite to each other. आणि मग हे एकमेकाला काय म्हणलं जाते? एकमेकाचे अपोजिट आहेत असं म्हटलं जातं. Each is said to be the additive inverse. प्रत्येकाला नाही का काय म्हटलं जातं? बेरीज व्यस्त दुसऱ्याचा, म्हणजे एकाला दुसऱ्याचा. उदाहरण घेऊया की आपण जर समजा टू आहे प्लस दोन, दोन अंकाची बेरीज झिरो आली पाहिजे. आता कल्पना करा की असा कुठला अंक टाकला म्हणजे दोन मध्ये बेरीज शून्य येईल. तर आपल्याला याच्यामध्ये काय करावं लागतं? दुसरा टूच टाकावा लागतो. पण तो टू जो असतो तो बारकाईने लक्षात ठेवा, मायनस वाला असतो. काय असतो? मायनस वाला. म्हणजे टू मध्ये मायनस टू टाकल्याच्या नंतर काय होत असतं? बेरीज झिरो येते. म्हणजे याचा अर्थ काय होते? निगेटिव्हचा साईन म्हणजे कोणाचं तरी माझ्यावर कर्ज आहे आणि माझ्याजवळ दोन रुपये आहे, तर मी त्याचे त्याला दोन रुपये दिल्याच्या नंतर काय काय राहील? माझ्यावर कर्ज शून्य राहणार. म्हणजे काय राहतं? तीन आहे तर याचा बेरीज व्यस्त मायनस तीन असतो, कारण तीन मध्ये मायनस तीन टाकल्यावर शून्य होतं. म्हणजे three plus minus three is equal to zero. आणि हे सम करणं असं म्हणतात. लक्षात येते? पुन्हा तुम्ही असं जर घेतलं, चारचा ॲडिटिव्ह इनव्हर्स कुठला आहे? तर मायनस चार आहे. सातचा ॲडिटिव्ह इनव्हर्स काय आहे? तर मायनस सात आहे. बी चा ॲडिटिव्ह इनव्हर्स काय आहे? तर मायनस बी आहे. ए प्लस बी चा additive inverse काय आहे? तर minus A plus minus B. अशा पद्धतीचा additive inverse आहे. याचा अर्थच होतो काय की तुम्हाला additive inverse म्हणजे काय, तर त्याला तुम्हाला नाही का निगेटिव्ह वाला साईन लावून नाही का बेरीज व्यस्त बनवता येतं. लक्षात येत आहे? मग आता तुम्हाला जर मी विचारलं की बाबा रे, या फिफ्टी टू चा additive inverse कोणता नंबर असेल, कोण सांगेल? काय असेल इथं?
Minus fifty two.
minus Fifty to. इथं वन हंड्रेड टू याचा additive inverse काय असेल?
Minus one hundred two.
बरोबर आहे. मग आता मी जर याच्या उलट केलं की मायनस फिफ्टी टू चा additive inverse मला इथं लिहायचा आहे, काय असेल बरं? हे मायनस आहे तर इथलं आता फिफ्टी टू ला प्लस म्हणायची गरज नाही, प्लस फिफ्टी टू, फक्त फिफ्टी टूच म्हणायचं, कारण प्लस ऑलरेडी आहे.
Plus
त्याच्यानंतर मी मायनस वन हंड्रेड टू चा additive inverse काय आहे तर या कंसात लिहूया. काय असेल?
one hundred.
One hundred and two. तर लक्षात ठेवायचं की दुसऱ्याला मायनसचं साईन लावून त्याला बेरीज व्यस्त म्हणायचं. लक्षात येते? आता दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवा. फॉर अ रॅशनल नंबर, उदाहरणार्थ समजूया की ए डिव्हायडेड बाय बी असा आहे आणि याचा additive inverse काय असावा म्हणजे बेरीज झिरो येईल. तर इथं जो अंक असावा, इथं तुम्हाला कुठला तरी एक अंक घ्यावा लागेल कुठला तरी, आणि ते टाकला म्हणजे झिरो आलं पाहिजे. तर काय टाकावं लागेल?
Minus
हे चिन्ह जशाला तसा अंक घेतला, फक्त त्याला साईन कशाचं दिलं?
Minus.
आणि मी जर आता उलट केलं की minus A divided by B याचा बेरीज व्यस्त काय आहे, तर मायनस वालं चिन्ह काढून फक्त ए डिवायडेड बाय बी हा याचा बेरीज व्यस्त आहे, म्हणजे additive inverse आहे. लक्षात येतंय? तर अशा पद्धतीने तुम्हाला दोन गोष्टी नाही का ते सांगायच्या. आता मला सांगा, एक्स डिवायडेड बाय वाय याचा additive inverse तुम्हाला सांगायचा काय असेल?
Minus
Minus x divided by Y.
Y.
P divided by Q चा additive inverse काय असेल?
Minus P
Minus P divided by Q.
Q.
आता मी जर तुम्हाला म्हटलं A plus B minus C याचा additive inverse करा म्हटलं, आता सगळ्यांची चिन्ह बदलून टाकायची, ती सगळ्यांची चिन्ह बदलायची.
A B C.
याचा ॲडिटिव्ह याला नाही का, आता बारकाईने लक्षात ठेवा, याला काय चिन्ह आहे पहिल्यांदा आपण जशाला तसं लिहून टाकू. काय लिहून टाकूया? हे A plus B minus C अशाला असं लिहून टाकूया. सगळ्यात अगोदर या पूर्ण ब्रॅकेटला मायनसचं चिन्ह लावूया, बरोबर आहे? मग त्याच्या पुढे जाऊन अगोदर नाही करता येतं काय, मायनस न मल्टिप्लाय करणं, मायनस न ए ला गुणलं मायनस ए झालं, मायनस न या बी ला गुणलं मायनस बी झालं, आणि मायनस न या मायनस सी ला गुणलं तर मायनस मायनस प्लस सी झालं. तर याचा additive inverse असा आपल्याला पर्यायामध्ये दाखवला जातो. लक्षात येतं? बेरीज व्यस्त. ठीक आहे.